श्री गुरुदेव दत्त. सर्व दत्तभक्तांना, साधकांना, उपासकांना माझा नमस्कार. कालच्या भागामध्ये आपण दत्तात्रेयांची जन्मकथा सिद्धांनी नामधारकांना सांगितली, त्याचा विचार आपण केला. त्रिमूर्तीतले जे ब्रह्मदेव आहेत ते चंद्ररूपानं चंद्रमंडळामध्ये निघून गेले. शंकरांनी दुर्वासांच्या रूपानं तपश्चर्या करण्याकरता निघून गेले आणि विष्णुमूर्ती दत्त मात्र अनुसुया मातेच्या घरी राहिले. आणि सिद्ध नामधारकांना सांगतात की ही गुरु परंपरा इथून सुरू झाली. मूळ पीठ श्री गुरुचे दत्तात्रय हे मूळ आहे. दत्तात्रेयांच्या पासून ही गुरु परंपरा सुरू झाली. नामधारकां नामधारकांनी सिद्धांची प्रार्थना केली. सिद्धांना सांगितलं की तुमच्यामुळं मला हे ज्ञान प्राप्त झालं, जे या अनुसुया मातेच्या तपश्चर्येनं प्रगट झालं. आता तुम्ही दत्तात्रेयांचा अवतार मला सांगितला, परंतु पुढे गुरूंचे अवतार कसे कसे झाले ते ऐकण्याची माझी उत्कंठा आहे, माझी इच्छा आहे आणि अनुक्रमानं ते मला तुम्ही सांगा. आणि त्यानंतर सिद्धांनी नामधारकांना पुढची कथाला कथा सांगायला प्रारंभ केलाय. आता गुरुचरित्राची ही जी कथा आहे ही चौथ्या अध्यायातून पाचव्या अध्यायाकडे जाते. आपण पाचव्या अध्यायामध्ये आलो. सिद्ध सांगतात नामधारका आता शांतपणानं ऐक की अंबरीषींच्या मुळं विष्णूंनी दहा अवतार घेतले. मत्स्य, कूर्म, वराह, नारसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण, बौद्ध, कलंकी हे दहा अवतार झाले. आणि द्वापार युग संपूर्ण कलियुगाला प्रारंभ झाला. कलियुगाला प्रारंभ झाल्याबरोबर काय झालं, या कलीने काय केलं तर धर्माचा नाश करून टाकला. आचार त्या ठिकाणी पूर्णपणे संपला. लोक कशाही पद्धतीने वागू लागले, मनाने येईल तसं वागायचं, केव्हाही उठायचं, केव्हाही झोपायचं, केव्हाही आंघोळ करायची, केव्हाही जेवण करायचं, आंघोळ न करताच जेवायला बसायचं. कुठल्याही प्रकारचं व्रत नाही, कुठल्याही प्रकारची तपश्चर्या नाही, कुठल्याही प्रकारचं वैराग्य मनामध्ये नाही, जीवनामध्ये नाही. नुसतं पैसा मिळवण्याकरता आणि भौतिक देहाच्या सुखाकरता लोक जगायला लागले.
आणि हे सगळं बघितल्यावर पुन्हा एकदा भगवंतानी म्हणजेच भगवान दत्तात्रेयांनी अवतार घ्यायचा विचार मनामध्ये केला, कारण त्याशिवाय धर्माची घडी पुन्हा बसणार नाही. थोडासा विचार मनामध्ये असा येतो, थोडा थांबून आपण विचार करूया की देवाने काय सांगितलं की यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. देव ज्यावेळी अवतार घेतात तेव्हा त्यांच्या समोर दोनच दोनच गोष्टी त्यांच्या समोर असतात. एक म्हणजे दुर्जनांचा नाश, सज्जनांचं रक्षण. वराह अवतार बघा, नारसिंह अवतार बघा, राम बघा, कृष्ण बघा, येतानाच ते शस्त्र घेऊनच आलेले आहेत. रामाने मागचा पुढचा विचार केला नाही, त्राटिकेपासून सुरुवात केली ती रावणापर्यंत जाऊन थांबली, दयामाया केली नाही. दिसला दुर्जन की टाक खलास करू. श्रीकृष्णांच्या अवतारामध्ये फक्त सव्वा महिन्याचे आहेत भगवान गोपाल कृष्ण. पहिला नंबर लागला मावशींचा, पूतना मावशी. आणि सव्वा महिन्याच्या असतापासून जी त्यांनी सुरुवात केली राक्षसांना नाश करण्याची, ते त्यांच्या संपूर्ण सव्वाशे वर्षाच्या आयुष्यामध्ये कित्येक राक्षसांचा नाश केला. राक्षसांचा नाश करायचा म्हणजे दुर्जनांचा नाश करायचा आणि सज्जनांचं रक्षण करायचं. दुर्जन आणि सज्जन या दोनच समाजातल्या घटकांचा देव विचार करतात. परंतु थोडासा विचार असा केला की देवाला गुरुरूपाने का अवतार घ्यावा लागला? कारण या समाजामध्ये फक्त दुर्जन आणि सज्जनच नाही आहे, यापेक्षा सुद्धा अजून आहेत आणि त्यांची संख्या जास्त आहे. आपण सर्वजण आहोत, आपण स्वतःकडे बघून विचार करा की आपण सज्जन आहोत की दुर्जन आहोत. एक शंभर लोकांना एकत्रित केलं आणि त्यांना विचारलं की तुम्ही दुर्जन असाल तर बोट वर करा, तर कोण बोट वर करणार आहे? कोण स्वतःला दुर्जन म्हणून घेणार? आणि आपण असं विचारलं की आता सज्जन कोण आहेत त्यांनी बोट वर करा, तर कोण बोट वर करणार आहे? म्हणजे आपण जे आहोत ते आपण सज्जन पण नाही आहोत आणि आपण दुर्जन पण नाही आहोत. सज्जन पण नाही आणि दुर्जन पण नाही असा एक फार मोठा गट समाजामध्ये आहे. यांच्या उद्धाराकरता देवानी गुरुरूपाने अवतार धारण केला. यांचा उद्धार व्हायला पाहिजे. हे धड सज्जन पण नाही आहेत, हे धड दुर्जन पण नाही.
गुरुरूपाने जे अवतार घेतलेला आहे दत्तात्रेयाने तो यांच्याकरता घेतलेला आहे. हे गुरुरूपाने ज्यावेळी येतात तेव्हा कोणाचा नाश करत नाहीत ते. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे जडो मैत्री जीवांची. व्यंकट म्हणजे काय? व्यंकट म्हणजे बुद्धी. काही लोक म्हणतात व्यंकट म्हणजे वाकडेपणा. वाकडेपणा नाही. मग व्यंकटेश म्हटल्यावर वाकड्याचा देव असं म्हणायला लागले, असं नाही आहे. व्यंकट म्हणजे बुद्धी. हे गुरुरूपाने जेव्हा येतात तेव्हा दुर्जनांचा ते नाश करत नाही, तर ते दुर्जनांची बुद्धी बदलवतात आणि त्यांना सज्जन कसे होतील याकडे ते प्रवृत्त करतात. म्हणजे दुर्जनांची बुद्धी नष्ट व्हावी आणि सत्कर्माकडे त्यांची प्रवृत्ती व्हावी याकरता गुरु प्रयत्न करतात. देव मात्र तसं करत नाही. देव जेव्हा अवतार घेतात तेव्हा सज्जनांचं रक्षण करतात, दुर्जनांना खलास करून टाकतात, ठार मारून टाकतात. ते त्यांची बुद्धी बदलवत बसत नाही. याकरता संतांचा, याकरता गुरूंचा अवतार आहे. एका गावामध्ये एक संन्यासी महात्मा राजाकडे गेला. राजाला सांगितलं की नदीला पाणी भरपूर आलेलं आहे, मला पलीकडे जायचं आहे, तेव्हा काहीतरी व्यवस्था आहे का? तेव्हा राजानं सांगितलं की आमचं जे जहाज आहे ते जहाज सुटणार आहे, तुम्ही बसा, तुम्हाला आम्ही या आमच्या जहाजातून घेऊन जाऊ. तर महात्म्याला आनंद झाला. महात्मा त्या जहाजावर चढला, बसला शांतपणानं आपल्याच आत्मरत आत्मक्रीड अशी अवस्था, भगवंताच्या चिंतनामध्ये मग्न आहे, भगवंताशी एकरूप होऊन घेतलेले गेलेले आहेत, सदोदित मुखानं नामस्मरण चालू आहे. परंतु तिथं काहीतरी टार्गेट मंडळी होती, तरुण मंडळी. त्यांनी बघितलं की एक महात्मा शांत उभारलेला आहे, काही बोलत नाही, काय नाही. हळूहळू त्या महात्म्याची त्यांनी टिंगल करायला सुरुवात केली. पहिल्यांदा म्हणायला लागले की काय तुम्हाला दुसरं काम नाही काय, तुम्हाला काय उद्योग नाही काय, काहीतरी उद्योगधंदा करा, कशाला हे भगवे वस्त्र पांघरून दांभिकपणा करताय. काही बोलले नाही. हे काय बोलत नाहीत म्हटल्यावर हे जास्तच त्यांना त्रास द्यायला लागले. आता जाता जाता धडक मारायला लागले, जाता जाता मुद्दाम चिमटा काढायला लागले. एकाने त्यांचं धोतरच ओढलं एका बाजूने, काही बोलत नाही, शांत आहे.
काही बोलत. शेवटी त्यांनी मारायला सुरुवात केली, मारायला लागले. हे शांत आहेत, परंतु देवाला ते सहन झालं. परब्रह्म परमात्मा त्या ठिकाणी अवतरित झाला आणि तो या महात्म्यांना म्हणतो, अहो म्हटले, ही मुलं तुम्हाला एवढा त्रास देत आहेत, तुम्ही त्यांना काहीच बोलत नाही, काहीतरी बोला तुम्ही. महात्मा म्हणतो, देवा आता मी ते सगळं सोडून दिलं, आता तुमच्या नामस्मरणामध्ये मी मग्न आहे. ही मुलं सुद्धा मला मुलं दिसत नाहीत, हे मला तुमचंच एक रूप दिसत. सर्व विष्णुमय जगत, सगळं जगच मला विष्णुमय दिसतंय. ही मुलं आहेत, ही मला त्रास देत आहेत, हे मला दिसतच नाही. परंतु देव म्हणतात की मला सहन होत नाही, माझ्या भक्तांना जर कोणी त्रास द्यायला लागलं तर मला सहन होत नाही, मी काय करू सांग? ही बोट मी आता बुडवून टाकू का या पाण्यामध्ये? तुला कसं वाचवायचं ते माझं मी वाचवतो, तू त्याची काळजी करू नको. म्हणले देवा कशाला तेवढं करता तुम्ही, नको. आता थोड्या वेळानं नाव काठाला लागेल, मी उतरून जाईन, ते आपल्या रस्त्याला जातील, मी माझ्या रस्त्याला जाईन. एकदा जे मी सगळं काही सोडून तुमच्या नामस्मरणामध्ये, तुमच्या तपश्चर्येमध्ये मी रममाण झालेलो आहे, हे लौकिक संपूर्ण जगताचा मी त्याग केलेला आहे मनानं, सगळ्या ऐषणा मी घालवून टाकलेल्या आहेत माझ्या, तर आता मला कशाची इच्छा राहिली आहे? करा ना करमणूक करून घेतायत आपल्या जीवाची, करा ना तिकडं. देव म्हणतात नाही, मला सहन होत, मी काय करू सांग, मला एका मिनिटात यांना जाळून टाकू काय? तू म्हणत असाल तर मी यांना जाळून टाकू, यांना शिक्षा देऊ काय काहीतरी? तो महात्मा म्हणतो नको देवा, असं नका करू, तुम्ही करणारच आहे का माझ्याकरता? तर एकच करा, ह्यांची बुद्धी बदला, ते तुम्हाला शक्य आहे. व्यंकटेश सांगतो, ह्यांची जी बुद्धी आहे की नाही, दुष्ट विचार, दुष्ट कर्म, इकडे जी यांची बुद्धी लागली ही बुद्धी नष्ट होऊन सत्म सत्कर्माकडे बुद्धी लागावी याकरता तुम्ही प्रयत्न करा. करायचंच असेल तर ह्यांना मारून ते होणार नाही. याकरता संतांचा अवतार आहे, याकरता गुरूंचा अवतार. कशा करता श्रीपाद श्रीवल्लभांचा अवतार झाला, कशा करता नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांचा अवतार झाला, कशा करता परमहंस परिव्राजकाचार्य वासुदेवानंद सरस्वती अवतरित झाले, कशा करता तुकाराम महाराज आले, कशा करता ज्ञानेश्वर माऊली आले, एकनाथ महाराज आले, चोखोबा आले, गोरोबा आले, मुक्ताबाई आईसाहेब आल्या, कशा करता आले हे संत?
या संतांच्या रूपानं देवाने अवतार धारण केला या सर्वांच्यावर कृपा करण्याकरता, याकरता गुरूंचा अवतार असतो. कलियुग त्या ठिकाणी आलं, लोकांचा आचार संपला, पुन्हा धर्मस्थापने स्थापना करावी असं भगवान दत्तात्रेयांच्या मनात आलं आणि भगवान दत्तात्रेयांनी <clears throat> पुन्हा अवतार घेण्याकरता या पृथ्वी तलावर यायचं ठरवलं. आणि ती जी कथा आहे ती कथा आता नामधारक नामधारकांना सिद्ध सांगतायत की गुरु परंपरा पुढं कशी सुरू झाली. तर दत्तात्रेयांनी पहिला अवतार कोणाचा घेतला? श्रीपाद श्रीवल्लभांच्या जन्माचं आख्यान, जन्माचं कारण आता सिद्ध नामधारकांना सांगतायत. या ठिकाणी आजच्या वाणीला मी विश्राम देतो आणि पुढच्या भागामध्ये श्रीपाद श्रीवल्लभांची जन्मकथा आणि त्याचा विचार, त्याचा अभ्यास आपण पुढच्या भागामध्ये करूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव. हा जर भाग आवडला असेल तर आपल्या मित्रमंडळींना शेअर करा, कमेंट करा. श्री दत्त भक्ती या चॅनेलला सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ माझ्या हातून व्हावेत अशी दत्तचरणी प्रार्थना करून या ठिकाणी मी विश्राम घेतो. श्री गुरुदेव दत्त.